कोपरगाव शिवसेनेच्या वतीनं तीन जानेवारी रोजी सकाळी तहसील कार्यालयावरती मोर्चा काढून निळवंडे कालव्याच्या कामाला विरोध करणाऱ्यांचा निषेध करण्यात आलाय. तसेच हे काम तातडीनं सुरू करावं अशी मागणी देखील करण्यात आली आहे. गेली अनेक वर्ष सत्तेमध्ये असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेत्यांनी आणि त्यांच्या विचारधारेनं निळवंडे आणि गोदावरी कालव्याचे वाटोळ केलंय. त्यामुळे कोपरगाव आणि राहता तालुका उद्ध्वस्त झालाय असा आरोप शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख प्रमोद लबडे यांनी केलाय. कोपरगाव शिवसेनेच्या वतीनं तीन जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालयावरती मोर्चा काढून निळवंडे कालव्याच्या कामाला विरोध करणाऱ्यांचा निषेध करत कालव्याचं काम तातडीनं सुरू करण्याच्या मागणीसाठी मोर्चा काढण्यात आलाय. शहरामधील शिवालयापासून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन करून मोर्चा कोपरगाव तहसील कार्यालयावरती येऊन धडकला. या मोर्चाचं रूपांतर इथे सभेमध्ये झालंय. यावेळी बोलताना प्रमोद लबडे म्हणाले की गोदावरी कालव्यांना एकशे पाच वर्ष तर निळवंडेला एकोणपन्नास वर्ष पूर्ण होऊन देखील त्यांच्या लाभक्षेत्रामधील सिंचन व्यवस्था सुरळीत होऊ शकली नाहीये. जायकवाडीला पाणी सोडण्याचे निर्णय झालेत, परिणामी लाभक्षेत्रामधील शेतीचं वाटोळं राष्ट्रवादीमुळे झालं आहे. कालव्यांच्या कामाला सुरुवात होत असल्याचे लक्षात येताच नेहमीच कूटनीती करणारे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांच्या विचाराचे कार्यकर्ते आणि आमदार पुत्र यांनी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून होत असलेल्या कालव्यांना विरोध करण्याचा पवित्रा घेतला आणि राजकारण केलंय.
काँग्रेसचे आदरणीय पिचड साहेब आमदार आहेत ते, का त्यांना अचानक असं वाटायला लागलं का मूठभर शेतकरी शे दोनशे घेऊन त्यांनी अचानक असा मार्ग काढला का भुयारी कालवे केल्याशिवाय, पण तिथं भूसंपादन झालेलं आहे, संपूर्ण निधी त्या शेतकऱ्यांना मिळालेला आहे, सगळे टेक्निकल बाबी, वर्क ऑर्डर, पोलीस संरक्षण दिल्यानंतर एखादा लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी आडवा येऊन हजारो लाखो शेतकऱ्यांचं जर भविष्य उद्ध्वस्त करत असेल तर त्या आदरणीय असून त्याला आदरणीय म्हणण्यापेक्षा हरामखोर पिचड म्हटलं तर चुकीचं होणार नाही असं मला या ठिकाणी वाटतं. आणि हा संदेश त्यांचे कोणी इथं असतील तर माझं असं स्वतःचं मत आहे, माझं स्वतःचं मत बनलेलं आहे. मी तुम्हाला सर्वांना शेतकऱ्यांना सांगतो का या महाराष्ट्रामधलं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जी आहे का तिने आपल्या कोपरगावचं राहत्याचं वाटोळं केलेलं आहे. त्याचं उदाहरण मी तुम्हाला प्रश्न विचारून सांगतो का एकोणावीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा पर्यंत जलसंपदा खातं कोणाकडे होतं, वीज खातं कोणाकडे होतं? मग या पंधरा वर्षामध्ये या गोदावरी कालव्यांच्या बाबतीमध्ये, निळवंड्या कालव्यांच्या बाबतीमध्ये अनिल भाऊ कोणत्याही प्रकारचं काम झालं नाही, कोणत्याही प्रकारची नूतनीकरणाचं काम असेल. इंडिया बुल्सची स्थापना कोणामुळे झाली? इंडिया बुल्सला परवानगी कोणी दिली?
बरोबर ना? त्याच्यानंतर इंडिया बुल्सची परवानगी दिली, ब्लॉकचं क्षेत्र आपलं काढून घेतलं. ह्या सगळ्या जर गोष्टींना आणि या सगळ्या जर याला जर कोणी जबाबदार असेल तर मला असं वाटतं की तो पक्ष म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि पिचड साहेब, सिनियर पिचड साहेब आहे, आदरणीय पूर्व आमदार साहेबांना अजूनही सांगायचं आहे की तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे जा, तुमच्या नेत्यांकडे जा, परंतु या एकशे ब्याऐंशी गावाच्या भविष्यासाठी, तुम्ही या शेतकऱ्यांसाठी आता तरी हे कालवे उद्या यांना स्वप्न बघत आहेत, यांचे फार दिवसांचे स्वप्न आहे की या सर्वांना या निळवंडे कालव्याचं पाणी मिळू द्या. याकरता आपल्या कोपरगावच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निवेदन देण्याकरता आलेलो आहे. आणि दुसरा एक गंभीर प्रश्न असा आहे की आपल्या गोदावरी कालव्यांचं ज्यावेळेस सुरू झाले त्याच्यानंतर दोन हजार तेरा चौदाच्या अगोदर दोन हजार नितीन दादाने सांगितलं दोन हजार दोन दोन हजार पाच पासून आपल्याला सात नंबरचे फॉर्म भरून घ्यायला लागले. मग दोन हजार तेरा चौदाला पहिल्यांदाच या शासनानं ब्लॉकचे समूह रद्द करून टाकले. म्हणजे जवळजवळ अर्धा वर्षापासून जे ब्लॉक समूह रद्द केलेले आहे तर ते अजून दोन हजार सोळाला न्यायालयाने सुद्धा रद्द केले, परंतु ते टेक्निकली रद्द केलेले आहे. आजही शासनाने अटी आणि जर शर्ती जर त्याच्या मान्य केल्या, अटी आणि शर्ती जर थोड्या दुरुस्त केल्या तर आपले ब्लॉक शंभर टक्के जिवंत होतील. आणि ब्लॉक जर जिवंत झाले तर आपल्याला पंचवीस हजार हेक्टर सिंचन क्षेत्राचं पाणी आरक्षण करता येईल. हा एक मुद्दा या ठिकाणी आपल्याला निवेदनाचा आहे. दुसरं, आपलं धरणांवर पहिलं पिण्याचं पाणी, दुसरं शेतीचं पाणी, तिसरं उद्योगाचं पाणी, अशा तीन बाबी आहेत. पहिलं पिण्याचं पाणी, दुसरं शेतीचं पाणी आणि तिसरं उद्योगाचं पाणी. आणि या गोष्टी जर या जर प्राधान्यक्रमाने जर तुम्ही अंमलबजावणी शासनाने केली तर शंभर टक्के शेतीच्या पाण्याचं आरक्षण प्राधान्याने केलं पाहिजे. आता सध्या तुम्ही पिण्याच्या पाण्याबरोबर उद्योगाचं पाणी सोडतात, पिण्याच्या पाण्याबरोबर उद्योगाला पाणी देतात, शेतीला बाजूला ठेवतात, शेतकऱ्यांवर अन्याय होतो. म्हणून आपल्याला भविष्यामध्ये न्यायालयीन असेल, जन आंदोलन असेल, या पिण्याच्या पाण्याकरता नंतर शेतीच्या पाण्याचं आरक्षण या धरणांमध्ये केलं पाहिजे. अशा आशयाचं पत्र आम्ही मुख्यमंत्र्यांना सर्वांच्या वतीनं दिलेलं आहे, जलसंपदा मंत्र्यांना दिलेलं आहे. या सर्वांना पत्र दिल्यानंतर आजचा हा पहिला दिवस आहे की ही एक सुरुवात आहे. तर या आमच्या कोपरगाव तालुका असेल, राहता तालुका असेल, गोदावरीच्या लाभ क्षेत्रातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळवण्याकरता, त्यांचं हक्काचं पाणी मिळवून देण्याकरता ही जर खरी लढाई करायची असेल तर आपले ब्लॉक समूहाची पुनर्स्थापना झाली पाहिजे. ब्लॉक समूहाची पुनर्स्थापना होता होता आपल्या शेतीच्या पाण्याचं आरक्षण झालं पाहिजे. हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला या शेतकऱ्यांना शंभर टक्के पाणी मिळणार नाही असं आमचं सगळ्यांचं मत आहे. राजकारणावर, राजकीय विषयावर राजे बोलले सर्वांनी.
या सगळ्या घडामोडीमध्ये आता इकडे निळवंडेचे कालवे होणार हे समजल्यावरती आता अकोल्याचे माननीय पिचड साहेब जे नेहमी निळवंडेच्या कामामध्ये खोडा घालतात ते पुन्हा आता या कामामध्ये खोडा घालायला पुढे आलेले आहेत. याच्यापूर्वी गेल्या वीस वर्षापासून निळवंडेचे कालवे जर कोणी रखडवले असतील तर ते पिचडांनी रखडवले.
कारण त्यांनी त्यांनी वीस वर्ष पंधरा वर्षापूर्वी वीस वर्षापूर्वी उच्चस्तरीय कालव्यांची मागणी केली, नुसती मागणीच नाही केली तर नव्वद कोटी रुपये मिळून उच्च उच्चस्तरीय कालवे पूर्ण देखील केले. ना आता खाली पाणी जाण्यासाठी कालवे होणार त्यावेळेस आता ते भूमिगत कालव्याची मागणी करायला लागली. माझं तर म्हणणं एकशे ब्याऐंशी गावांमध्ये जेवढे आदिवासी आहेत त्या आदिवासींना देखील निळवंडे कालव्याचा लाभ होणार आहे. या सगळ्या आदिवासींना या मधुकरराव पिचडांच्या घरासमोर उपोषणाला बसवायला पाहिजे. तर.
केवळ माणसं घालण्याचं राजकारण, केवळ माणसा माणसामध्ये विष पेरण्याचं राजकारण, कुणी कोणाच्या पदरा अडून राजकारण करतंय, कुणी कोणाच्या नेहरू शर्टला धरून राजकारण करतंय, हे आम्हाला नवीन नाही. काय निळवंडेचं गाजर दाखवलं, बंद पाईपलाईन मध्ये पाणी कोपरगाव शहराला येणार. आमची माता भगिनी सायंकाळी जेवण केल्यावर झोपल्यानंतर तिला सुंदरसं स्वप्न पडतं की माझ्या नळाला सकाळी सहा वाजता पाणी आलेलं आहे, माझ्या मिस्टरांनी नळ चालू केलेला आहे, सर्व भांडे भरलेले आहे, बाथरूम मध्ये ओव्हरफ्लोचं पाणी चालू आहे आणि लगबगीनं तिचं स्वप्न संपतं. आणि ज्यावेळेस ती जागे होते त्यावेळेस नगरपालिकेची गाडी आलेली असते आणि ती गाडी सांगते की कोपरगाव शहरातला पाणी पुरवठा सहा दिवसांनी होणार आहे, सावध राहा, पाणी जपून वापरा. अरे निर्लज्ज राजकारण्यांनो, या कोपरगाव तालुक्यामध्ये या कोपरगाव नगरपालिकेला पाणी पुरवठा करण्यासाठी तुमच्याकडे भांडच नाही. मला सांगा पुण्यताई, तुमच्या घरामध्ये जर दोनशे लिटरचं बॅरल आहे आणि नगरपालिकेने तुम्हाला रोजही पाणी दिलं तर दोनशे लिटर पेक्षा पाणी तुम्ही कॅपॅसिटीने भरू शकत नाही. दोनशे लिटर भरल्यावर बाथरूम मध्ये वायाच जाणार. आणि म्हणून या कोपरगाव शहराला पाणी लोकसंख्या वाढत असताना पाणी पुरवठा करण्यासाठीच्या सोयी होऊ दिल्या गेल्या नाही जाणीवपूर्वक. आज गाजरं देणाऱ्यांच्या मागे कोण पळतंय आणि कोण नाही पळतंय मी मुद्दामून आपल्याला सांगेल, विषयांतर करून सांगेल की या कोपरगाव तालुक्यातली हे नवीन वर्षाची तीन तारखेची एक सभा ही या विधानसभेची रंगीत तालीम आहे असं आपण समजा. या कोपरगाव तालुक्यामध्ये निवडणूक लढवली जाईल, शिवसेना भारतीय जनता पार्टी युतीचा उमेदवार राहील, इतकं मी तुम्हाला सांगतो. याचं कारण तुमचा गैरसमज होण्याची शक्यता आहे. मग शिवसेना भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणजे काय? शिवसेना भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणजे के के हटाव तालुका बचाव, याच्यामध्ये जे शिवसेना आणि भाजपाचे कार्यकर्ते सहभागी होतील त्या सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन एकदा या दोघांना गाडावं लागेल तरच या तालुक्याचे प्रश्न सुटणार आहे. प्रश्न निर्माण.
नेते आणि उपस्थित शिवसेना शिवसे शिवसैनिकांना, आपण निळवंड्याचं नाव गेल्या पन्नास वर्षापासून ऐकतो आहे. आता काही शिवसैनिक बरेच लहान आहे, पण त्यांच्या वडिलांपासून तर आत्ता आमच्यापर्यंत तर सगळेच ते निळवंड्याचं हे काळे कोले विखे परजणे अमुक धमुक हे सगळे त्यांच्या याच्यातून निळवंड्याचं नाव कायम येत आहे. पण या नेत्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी निळवंड्याला काळवंडून टाकलेलं आहे असं मला वाटतं. कारण अनिल भाऊनी जे सांगितलं का किमान कालवे होऊ द्या, म्हणजे निळवंड्या धरणातून जे आता का कालव्यांचं काम बंद पडलेलं आहे, तर कालवे झाले तर जसं आहे तसं पाणी आपल्याला जे साचलं ते पाणी येईल. परंतु आपल्याला कोपरगावला धरण पण आहे आणि कालवे पण आहे, मग आम्हाला प्यायला पाणी किंवा शेतीला पाणी का भेटत नाही हा एक मोठा प्रश्न आहे. मग निळवंड्याचे कालवे झाले तरी पाणी भेटेलच एका शहरून. त्याच्यामुळे पहिल्यांदा हे राजकारणी हाकलले पाहिजे आणि त्याच्यानंतर आपण आपल्या ज्याला खरंच पोट तिडकीनी गरज आहे, इंडिया बुलचा आता प्रश्न निघाला, ते जर झाले तर आवताडे साहेब म्हटले तर आपल्याला प्यायला सुद्धा पाणी राहणार नाही आणि ती वस्तुस्थिती आहे. तर जे राजकारणी होते ज्यांच्या काळात हे अकरा टी एम सी पाणी गेलेलं आहे आपलं, त्यांना खरा धडा शिकवायची गरज आहे. त्यांच्याच आता खाली सगळे वारसदार पुन्हा आपण आमदार म्हणून निवडून देतो आणि त्याच्यात आता आपला पक्ष कोणाला घेईल कोणाला नाही, पण आता जसं राजेंनी सांगितलं के के हटाव, पक्षांनी कोणाला घेऊ पण के केला घेऊ नये हे आम्हाला वाटतं. त्याच्यामुळे आता खरी लढाईची गरज आहे. तर एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. जय जय महाराष्ट्र.
दरम्यान यावेळी पंचायत समिती सदस्य बाळासाहेब रहाणे, अनिल सोनवणे, राजेंद्र सोनवणे, नगरसेविका सपना मोरे, वर्षा शिंगाडे, विमल पुंड, रावसाहेब टेके आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं आहे. या मोर्चामध्ये शहर प्रमुख अस्लम शेख, प्रफुल्ल शिंगाडे, भरत मोरे, सलीम पठाण यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दरम्यान तहसीलदार किशोर कदम आणि प्रवरा निळवंडे दोन कालव्याचे उपअभियंता विवेक लवाट यांना आपल्या मागण्यांचं निवेदन मोर्चेकरांच्या वतीनं देण्यात आलंय. यावेळी पोलीस निरीक्षक राकेश माणगावकर यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. योगेश डोखे, सी चोवीस तास, कोपरगाव. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.